निवडणुकीच्या तोंडावर फुकट वस्तूंची आश्वासनं देऊन आपण परजीवी तयार करत आहोत का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं केलाय. हे टिप्पणी करताना न्यायाधीश भूषण गवई यांनी थेट महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचंच उदाहरण दिलंय. शहरांमधील बेघर व्यक्तींना निवारा केंद्र सुरू करण्याबाबत दाखल याचिकेवर सुनावणी झाली आणि या सुनावणी दरम्यान न्यायालयानं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय पक्षांकडून दिल्या जाणाऱ्या मोफतच्या आश्वासनांवर बोट ठेवलं. बेघर लोकांबाबत तुमची काळजी आम्हाला समजते, मात्र याऐवजी त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं अधिक चांगलं नाही का? त्यांना देशाच्या विकासाचे वाटेकरी करण्याचं सोडून आपण परजीवींचा वर्ग तयार करत आहोत का, असा प्रश्नही यावेळेला न्यायालयानं उपस्थित केलाय. त्यामुळे एकीकडे परजीवी बनवण्याचा हा घाटच घातला जातोय आणि केवळ आश्वासनांच्या माध्यमातून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय का, असाच सूचक सवाल सर्वोच्च न्यायालयानं केलाय. अधिक या संदर्भात बोलणार आहोत, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, सर्वोच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वाचा आणि नेक प्रश्न केलेला आहे. एकीकडे विकासाचे वाटेकरी वाढवायचं सोडून आपण परजीवी तयार करतोय का, असा थेट सवाल केलाय.
हे प्रकरण काय होतं आधी प्रज्ञा, तर न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठासमोर शहरी भागातल्या बेघर लोकांना आश्रय देण्यासंदर्भातल्या याचिकेची सुनावणी सुरू आहे. ती मुख्यत्वे केरळची याचिका आहे आणि ह्या याचिकेच्या दरम्यान केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी शहरी भागातल्या मंडळींना जे बेघर आहेत त्यांना घरं देण्यासंदर्भामध्ये काय काय केलं अशी विचारणा करत असताना मग एका पाठोपाठ एक असे अत्यंत कठीण प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विचारायला सुरुवात केली आणि मुख्यत्वे त्याचा जो सगळा भार होता तो भाग जो होता तो मुख्यत्वे तुम्ही ज्या वेगवेगळ्या मोफत योजना देऊन लोकांना परजीवी करत आहात का असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विचारला.
हम्म
एक महत्वाचं ऑब्झर्वेशन आहे, कारण ते प्रत्यक्षात निकालपत्रात येईल की नाही माहित नाही, पण अशा पद्धतीच्या मोफत योजनामुळं लोकांना काम करण्याची जी वृत्ती आहे ती कमी होते. कारण आपल्याकडे जर शेतकरी घटकांना तुम्ही विचारलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या शेतमजुरांना दिलेल्या योजनामुळे, जसं मोफत रेशन आहे किंवा संजय गांधी निराधार आणि तत्सम योजना आहेत, आता लाडकी बहीण योजना आहे, तर ह्या सगळ्या योजनामुळं लोकांची काम करण्याची इच्छाशक्तीच संपलेली आहे असं शेतकरी तुम्हाला सांगतील. तसाच साधारण मुद्दा सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या दोन न्यायाधीशांनी उपस्थित केला आणि निवडणुकीच्या काळामध्ये तर अशा पद्धतीनं मोफत योजना देऊन निवडणुका जिंकण्याचा एकीकडे प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे मात्र तुम्ही लोकांना परजीवी करत आहात असं स्पष्ट मत आपलं नोंदवलं. पुन्हा एकदा तोच मुद्दा आहे की हे जे त्यांचं मत आहे ते प्रत्यक्षात निवाड्यामध्ये येईल का? मग या संदर्भामध्ये आणखी काही वेळ दिलेली आहे की शहरी भागातल्या बेघरांसंदर्भामध्ये तुम्ही ज्या काही उपाययोजना करत आहात त्या कोर्टाला सांगा, त्या मुदतीमध्ये पुन्हा ते म्हणणं मांडलं जाईल. परंतु आजचं जे ऑब्झर्वेशन आहे ते मात्र सगळ्या माध्यमांची मुख्य आज हेडलाईन आहे, कारण लाडकी बहीण योजना आपल्याकडे सुरुवातीपासूनच चर्चेत आहे.
नक्कीच राहुल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. सर्वोच्च न्यायालयानं तर कानपिचक्या दिलेल्या आहेत, मात्र याचा येत्या काळामध्ये कशा पद्धतीनं फायदा किंवा सर्वसामान्य नागरिकांना तोटा होतो हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थातच राजकीय योजना या पद्धतीनं बंद होणार नाहीत हेही स्पष्ट करण्यात आलेलं आहेच.